प्रेक्षक हो नमस्कार. The state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण EVM विरोधी लढ्यात Uttam Jankar यांची एकाकी झुंज, Mahavikas Aghadi ची साथ मिळेना या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, share आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. महाराष्ट्र विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि निवडणूक निकालामध्ये महायुतीचा दणदणीत विजय झाला, तर महाविकास आघाडीला मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. या पराभवानंतर विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा जो पराभव झालेला आहे त्या पराभवाची कारणे शोधण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांनी केला आणि शेवटी खापर मात्र EVM वरती फोडण्यात आलं. अर्थातच सध्या निवडणूक आयोगाच्या भूमिकेविषयी, त्याचबरोबर EVM मशीनविषयी आणि विधानसभा निवडणुकीत यामध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत वाढलेला मतदानाचा टक्का याविषयी विरोधकांचे काही प्रश्न आहेत. या प्रश्नांची सकारात्मक उत्तर देणं हे खरं तर निवडणूक आयोगाचं आद्य कर्तव्य आहे. परंतु निवडणूक आयोग विरोधकांच्या प्रश्नांची उत्तरं देण्यात काहीसा कमी पडल्याचं दिसत आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाच्या भूमिकेविषयी लोकांच्या मनामध्ये किंवा EVM विषयी लोकांच्या मनामध्ये काही प्रश्न उपस्थित होताना दिसत आहेत किंवा एकंदरीत निवडणूक प्रक्रियेविषयीचा लोकांचा विश्वास कमी होताना दिसतोय. ज्या पद्धतीनं विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मीडियामध्ये किंवा सोशल मीडियामध्ये ज्या काही प्रतिक्रिया लोकांकडून व्यक्त करण्यात आल्या त्या प्रतिक्रिया पाहिल्या गेलं तर EVM विषयी आणि एकंदरीत निवडणूक आयोगाविषयी लोकांच्या मनामध्ये काही प्रश्न आहेत किंवा निवडणूक आयोगाच्या भूमिकेविषयी लोकांच्या मनात बरेच प्रश्न आहेत. अर्थातच त्या प्रश्नांचं योग्य निरसन करणं खरं तर निवडणूक आयोगाचं काम आहे. EVM द्वारे निवडणूक घेऊ नये अशी मागणी ही खरं तर विरोधकांची आहे. वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी म्हणजेच विरोधातील वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी तशी मागणी केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये markarwadi या गावामध्ये EVM विरोधात गावकऱ्यांनी खरं तर नाराजगी दर्शवली आणि बॅलेट पेपरद्वारे निवडणूक घेण्यात यावी अशी मागणी markarwadi गावातील लोकांनी केली. विधानसभा निवडणुका EVM द्वारे घेण्यात आल्या. markarwadi हे गाव malshiras विधानसभा मतदारसंघामध्ये येतं. markarwadi या गावात विधानसभेला किंवा विधानसभा निवडणुकीत पराभूत उमेदवार, भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार ram satpute यांना जास्त मते मिळालेले आहेत, तर विजयी उमेदवार uttam jankar यांना कमी मते मिळालेली आहेत. परंतु uttam jankar जरी विजयी झाले असले तरी सुद्धा markarwadiमध्ये uttam jankar यांना लीड मिळेल अशी अपेक्षा तेथील स्थानिक गावकऱ्यांना होती, परंतु ती अपेक्षा फोल ठरली. त्यामुळं स्थानिक गावकऱ्यांनी EVM मशीनवरती एक प्रकारे शंका घेतली आणि बॅलेट पेपरद्वारे डेमो वोटिंग प्रोसेस राबवण्याचा प्रयत्न केला किंवा निवडणूक प्रक्रिया राबवण्याचा प्रयत्न केला, परंतु बॅलेट पेपरवरती डेमो निवडणूक प्रक्रिया राबवण्याचा markarwadi गावातील लोकांचा निर्णय सोलापूर जिल्हा प्रशासनाने खरं तर हाणून पाडला. markarwadi गावातील लोकांना माघार घ्यावी लागली, परंतु EVM विरोधात markarwadi गावातील लोकांनी जे आंदोलन उभं केलं आणि एकंदरीत EVM विरोधातील आंदोलनाचं एक केंद्र markarwadi गाव हे पुढं आलं, केंद्र म्हणून पुढं आलं आणि एकंदरीत EVM ला पर्याय म्हणून बॅलेट पेपरवरती निवडणूक घ्यावी, त्यामुळे दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल, म्हणजे सर्व चित्र स्पष्ट होईल आणि कोणाच्याच मनात शंका राहणार नाही, ही जी मागणी markarwadi गावातील लोकांनी केली त्या मागणीला उत्स्फूर्त असा पाठिंबा हा महाराष्ट्रामधून आणि संपूर्ण देशभरातून मिळाला. अर्थातच EVM विरोधात markarwadi गावातील लोकांनी जे आंदोलन उभं केलं त्या आंदोलनाचा चेहरा मात्र सध्या uttam jankar हे झालेले आहेत. uttam jankar यांनी EVM विरोधात आक्रमक अशी भूमिका घेतलेली आहे. uttam jankar महाराष्ट्राबरोबरच संपूर्ण देशभर EVM विरोधात वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि EVM विरोधात जी चळवळ उभी होईल तिचं जनचळवळीत रूपांतर करण्याचा उद्देश हा uttam jankar यांचा आहे. uttam jankar यांच्या या प्रयत्नात Mahavikas Aghadiच्या नेत्यांची किंवा महाविकास आघाडीतील पक्षांची योग्य अशी साथ मिळताना दिसत नाही. अर्थातच markarwadi या गावाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांनी भेट दिली, त्यानंतर काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भेट दिली, त्याचबरोबर इतर नेत्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी markarwadi गावाला भेट दिली.
आणि ते किंवा वेगवेगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी markarwadi गावाला भेट दिली आणि markarwadi गावातील लोकांची EVM विषयी असणारी भूमिका जाणून घेण्याचा प्रयत्न केला. अर्थातच EVMच्या विरोधात markarwadi गावातील लोकांनी एक आंदोलन उभं केलेलं आहे आणि ते आंदोलन महाराष्ट्राबरोबरच राष्ट्रीय पातळीवरती नेण्याचा uttam jankar यांचा प्रयत्न आहे, परंतु त्या प्रयत्नांना प्रभावी अशी साथ Mahavikas Aghadi मिळताना दिसत नाही. अर्थातच EVM विरोधात राष्ट्रीय पातळीवरती आणि राज्यामध्ये एक जन आंदोलन उभं राहावं यासाठी uttam jankar हे प्रयत्न करत आहेत. त्यासाठीच त्यांनी वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या प्रमुख नेत्यांशी भेटीगाठी त्यांनी चालवलेले आहेत. 25 जानेवारी पासून दिल्ली येथील जंतर मंतर मैदानावरती uttam jankar EVM विरोधात आंदोलन करणार होते, परंतु ते आंदोलन खरं तर स्थगित करण्यात आलेलं आहे, कारण Mahavikas Aghadi ची साथ योग्यपणे किंवा प्रभावीपणे मिळत नसल्यामुळं ते आंदोलन काही काळासाठी स्थगित करण्यात आलेलं आहे. परंतु uttam jankar यांनी EVM विरोधात आपला लढा चालूच राहील आणि काँग्रेस पक्ष असो, काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी असोत, आम आदमी पार्टीचे प्रमुख अरविंद केजरीवाल असोत, आम आदमी पक्षाचे राज्यसभेचे नेते संजय सिंह असोत किंवा अखिलेश यादव असोत किंवा विरोधी पक्षातील इतर प्रमुख नेते मंडळी असोत, यांची भेट घेऊन EVM विरोधात या नेत्यांची साथ मिळवण्याचा प्रयत्न आणि त्यांच्या साथीने आंदोलन EVM विरोधात आंदोलन उभा करण्याचा प्रयत्न हा uttam jankar यांचा असणार आहे. त्यामुळं महायुतीला महाराष्ट्रामध्ये म्हणजेच भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या महायुतीला महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत ऐतिहासिक असा विजय मिळवता आला. तसाच पद्धतीचा विजय हरियाणा या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाने मिळवला. या दोन्ही राज्यामध्ये प्रतिकूल वातावरण असताना भारतीय जनता पक्षाने विजय खेचून आणला, परंतु भारतीय जनता पक्षाने विजय खेचून आणला मात्र त्या विजयाविषयी लोकांच्या मनामध्ये शंका आहेत आणि एकंदरीत निवडणूक प्रक्रियेविषयी किंवा निवडणूक आयोगाच्या कामाविषयी, EVM मशीनविषयी आणि वाढलेल्या मताच्या टक्केवारीविषयी विरोधकांच्या मनामध्ये प्रामुख्याने प्रश्न आहेत. ते प्रश्न निवडणूक आयोग त्या प्रश्नांचं कसं निरसन करणार हा खरा महत्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं EVMच्या विरोधात पुढच्या काळात तीव्र आंदोलन उभं राहू शकतं. धन्यवाद.